नमस्कार, मी साक्षी गणसिंग पवार. मी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर दोंडाईचा इथे शिकत असून माझ्या विषयाचे नाव रा नांगरांचे विविध प्रकार असे आहे. भारतातील शेती ही पारंपरिक आणि आधुनिक शेती तंत्रांचे मिश्रण आहे. पारंपरिकपणे भारतात प्राचीन काळापासून जमीन नांगरण्यासाठी लाकडी नांगरांचा वापर केला जात आहे. लाकडी नांगर किंवा स्वदेशी नांगर हे लाकूड आणि लोखंडापासून बनवलेले एक अवजार आहे. शेत नांगरण्यासाठी बैलांच्या मदतीने ते काढले जाते. भारतात विशेषतः अविकसित भागात नांगरणी करण्यासाठी अजूनही लाकडी नांगरांचा वापर केला जातो. भारतातील शेती ही पारंपरिक आणि आधुनिक शेती तंत्रांचे मिश्रण आहे. पारंपरिकपणे भारतात प्राचीन काळापासून जमीन नांगरण्यासाठी लाकडी नांगरांचा वापर केला जात आहे. लाकडी नांगर किंवा स्वदेशी नांगर हे लाकूड आणि लोखंडापासून बनवलेले एक अवजार आहे. शेत नांगरण्यासाठी बैलांच्या मदतीने ते काढले जाते. भारतात विशेषतः अविकसित भागात नांगरणी करण्यासाठी अजूनही लाकडी नांगरांचा वापर केला जातो. एम बी नांगर, एम बी प्लो. मोल्ड बोर्ड नांगर प्रामुख्याने अशा ठिकाणी वापरला जातो जिथे तण जास्त प्रमाणात वाढतात. त्यांचे वक्र पाते पिकांचे आणि तणांचे अवशेष जमिनीत गाडतात. ते जमीन पंचवीस ते तीस सेंटीमीटर खोलीपर्यंत नांगरते. दुसरा प्रकार, उलट करता येणारा एम बी नांगर. उलट करता येणारा एम बी नांगर कठीण, कोरड्या कचराकुंडी किंवा खडकाळ जमिनीत चांगला काम करतो. ते दोन्ही बाजूंनी काम करण्यासाठी आणि नांगरणी दरम्यान आपोआप स्थिती उलट करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. डिस्क प्लो. डिस्क प्लोमध्ये माती कापण्यासाठी गोलाकार ब्लेड असतात. डिस्कचा सामान्य आकार साठ सेंटीमीटर व्यासाचा असतो. तो सहजपणे गट्टे तोडू शकतो आणि म्हणून तो खडकाळ जमिनीसाठी योग्य आहे. छिन्नी नांगर. छिन्नी नांगर विशेषतः खोल मशागतीसाठी डिझाईन केलेला आहे, ज्यामुळे वरच्या थरांना कमी त्रास होतो. तो जमिनीची साठ ते सत्तर सेंटीमीटर खोलीपर्यंत नांगरणी करतो. अशा प्रकारे आपण काही नांगरणीचे प्रकार बघितले. धन्यवाद.